सिकंदर शेख, हात वरती, टाळ्या करा. एका हमालाचं पोरगा देशामध्ये चार अल्टो गाड्या आणल्या, थार गाड्या आणल्या पाच, 100 गदा पटकावल्या आणि देशातला सर्वात महागडा पैलवान म्हणून त्या सिकंदरची ख्याती आहे. एक गुंठा जमीन नाही माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघं 15 किलोमीटरचं अंतर आहे. समीर ढोले साहेबांच्या जो विश्वास टाकला युगेंद्र दादाने, तो विश्वास सार्थ ठरलेला आहे या कमिटीनं. भाऊसाहेब पडळकर, उत्तमदादा फडतरे हे पंच आणि समोर भोला. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मनगटाला मनगट भिडलेला आहे. काहीतरी घडतंय. हे कौतुक, हे कसब पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचं कीर्तिकलश, महाराष्ट्राचा मानबिंदू यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातला सर्वश्रेष्ठ मैदान बारामती तालुका कुस्ती संघ. हो, हो, हो. दोनों बच गयो, दोनों बच गयो. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. काहीतरी घडतंय आणि घरात एक तयार करा असलं. असं घरात असल्यावर होईल का बांधाला टोकरा टोकरी? हा. मनानं, मनगटानं आणि मेंदून तयार करा. मनगटानं जास्त झालं आणि मेंदून कमी झालं तर ते गावगुंड म्हणतंय, समाजाला घातक ठरतंय. पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर. हमालाचं पोरग देशातला मोठा पैलवान आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे युगेंद्र दादा, "A good father better than 100 teachers." Pawar साहेब, वस्ताद असावा पवार साहेबांच्या सारखा. हा, मला आनंद झाला, मी धन्य झालो. पवार साहेबांनी हात केला, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. आता उद्या आलं तर जायला तयार आहे मी. काय हर्षवर्धन भाऊ, रणजित दादा, काय करायचं आहे आता? देव बिव भेटत नाही कोणाला. सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला, त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेटमध्ये सोनं झालं. तसं पवार साहेबांनी ज्यांच्यावर नजर टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. करा की पवार साहेबांसाठी टाळ्या. हा. इथं काय? ओ, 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 एक एकता नावाची पकड. ए, ओरडू नका, ओरडू नका. ए, एक मिनिट, ओरडू नका. आणि
साऊंडवाले, कुस्ती खेळणं येडागाबाचं काम नाही. ज्याच्या मनगटात ताकद आहे, मनात धग आहे आणि पायात रग आहे, अशानेच कुस्ती करावी. आज या ठिकाणी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलं.
नमस्कार. पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन. आज जी मान्य श्री शरदचंद्रजी पवार यांच्या 84 वाढदिवसानिमित्त जे कुस्तीचं नियोजन केलं आणि आज तुम्ही जी कुस्ती मारलेली, सगळ्या महाराष्ट्राला लाजूल अशी तुम्ही कुस्ती मारलेली, आज तुम्ही काय सांगताल बरं? जरा तुमचं थोडंसं सराव म्हणा किंवा त्याबद्दल तुमचं काय म्हणणं असेल?
नमस्कार. मला तर काय आपण सर्वजण ओळखतायच, पण आपली ओळख सांगणे गरजेचं असतं. मी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. आज शरदचंद्र पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान झालं ते अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने झालं आणि मागील वर्षापेक्षाही ह्या वर्षी उत्कृष्ट कुस्त्या झाल्या आणि सगळ्या चांगल्या कुस्त्या झाल्या. शेवटच्या आमच्या माझी आणि शिवराज राक्षे यांची दोन कुस्त्या एक नंबर आणि दोन नंबर अशा कुस्त्या होत्या, म्हणजे की एक नंबरच म्हणायच्या आमच्या कुस्त्या. आणि मेन म्हणजे की पवार साहेब स्वतःहून मला आपल्या मैदानात बोलवतात, कारण की ते माझ्यावर प्रेम तेवढंच करतात की एक पहलवान चांगला उत्कृष्ट पहलवान म्हणून पवार साहेब माझ्यावर खूप जास्त असं प्रेम करतात. त्याच्यामुळं प्रत्येक वर्षी जेव्हापासून हे मैदान चालू आहे तेव्हापासून मला वाटतं की बहुतेक ह्या 3-4 वर्षात तरी माझी कुस्ती आहेच ह्या मैदानात. तर हे प्रेम माझ्यावर पवार साहेबांचं दिसतंय, ह्याच्याबद्दल मी खूप खूप असं
आनंद एक तुमचं मन भरून आलेला आहे.
आनंद व्यक्त करतो की पवार साहेब माझ्याबद्दल बी विचार करतात.
बरोबर आहे.
असा आणि मैदान खूपच छान झालं. सगळ्या कमिटीचं आणि सगळे जे आपल्या पवार साहेबांचे उद्योजक आहेत, मग कमिटी आहे, त्यांनी आयोजक कमिटी आयोजक सगळे जे आहेत त्यांनी सगळ्या कुस्ती प्रकाराचं एकदम व्यवस्थित नियोजन केलं आणि एकदम मस्त असं सुंदर असं मैदान भरवलं. असं मला बघून खूप छान वाटलं.
धन्यवाद. ज्या टायमिंगला तुम्ही मैदानात आला आणि बारामतीकरांना असं वाटलं नव्हतं की म्हणतात ना पापणी लावताच तुम्ही ती कुस्ती मारली, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला असं वाटतंय का की बाबा ज्या टाइमला मी पाऊल ठेवला की अशी लगेच कुस्ती मी मारेल?
माझी आजच नाही, पहिल्यापासूनच जी खासियत आहे की कुस्ती लवकर आणि कमी वेळात संपवायचं. आणि मी जसं की आत आल्यानंतर ना किंवा मैदानात आल्यानंतर ना सगळ्या पब्लिकचं प्रेम माझ्यावर जे दिसून येते ते मला बघून खूपच छान वाटतं की कुणावर तरी एवढं पब्लिक प्रेम करू शकते हे मला माझ्यावरून कळतंय.
आता ठीक आहे, माझा एक लास्टचा प्रश्न राहील, तुमचा सराव तुमचा कसा असतो आणि थोडंसं की आमचे जे आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जसं की बघत आहे, तुमचं खाण्याचं कसं नियोजन असतं तेवढं फक्त आम्हाला सांगा.
खाण्याचं नियोजन आता सांगायचं म्हणलं तर माझी रात्र इथंच जाईल.
<laughs> थोडक्यात सांगा.
थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आमच्या खाण्यात दही, दूध, तूप, लोणी असं जास्त असतं. मग बदाम झाले, जे ड्रायफ्रुट्स आहेत, फळं आहेत, हे सगळं जास्त करून आम्हाला यूज करायचं असतं.
आणि सर तुमचा सराव कसा असतो? सराव तुम्ही किती वेळा हे करता?
सराव आमचा कमीत कमी 8 ते 9 तास चालतो, दोन्ही वेळांचं मिळून, सकाळचं आणि संध्याकाळचं मिळून 7 ते 8 तास, 9 तास कधी कधी. आता अधिवेशन महाराष्ट्र केसरी कॉम्पिटिशन जवळ आलेत तर आमच्या कमीत कमी 12-12, 13-13 तास सराव चालतो. जसं जसं महाराष्ट्र केसरी जवळ येईल तसं जास्तीत जास्त चालत राहतं. आता सकाळी 4:30 ते माझं 9, 9:30 वाजेपर्यंत चालतो. तिथून परत ना रेस्ट, खाणं पिणं, तिथून नाश्ता जेवण झालं का परत संध्याकाळी 3:30 वाजता चालू होतो, 6, 6:30 वाजेपर्यंत.
सर तुमचं पुढचं मैदान कोणतं असणार आहे?
आता माझं बहुतेक मैदान कुठे नाही आहे, आता हे लास्टचं मैदान होतं. आता डायरेक्ट महाराष्ट्र केसरीसाठीच मी लढणार आहे.
पुन्हा एकदा बारामतीकरांच्या वतीने आणि सर्व महाराष्ट्राच्या वतीने तुमचं भरपूर अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.